तर मित्रांनो, आता मी या गायमधून आता पिल्लू मेलेले आहे. तर आता मी सध्या मुंढेवाडी या गावामध्ये आलेलो आहे. तर शिवाजी इंगळे यांच्या हे गाय आहे. तर आता या ठिकाणी मी कसा या पद्धतीने काढतो किंवा कसं मेलेले आहे हे बघा. पहिला घा घाण जर पडला तर शंभर टक्के मेलेले असणार आतमध्ये,
ಹಾಂ ಹಾಂ
हे ओळखून घेणे शेतकरी गरजेचं आहे.
ಚಿಕ್ಕನ್ ಕಾಲಿಸ್ಲ. ಹಾಂ ಹಾಂ, ಹೆಂಗೆ ಮಾಡ್ತದೆ?
ಮುಂದೆ
ಹಾಂ ಹಾಂ,
ಮುಂದೆ
ಏ ಬಿಡಲ್ಲ.
ಓ ಎದುರು ಕಲ ಐತೆ, ಬೆಳೆ ಹಾಕಲ್ಲ ಬರಲ್ಲ.
ಏ ಆಕೆಗಳು ನಮ್ಮ ಹಿಂಗೆ ಐತೆ, ನಿಮ್ಗೆ ಸತ್ತದ ಸಳಿ ಕಡಿಮೆ ಸಳಿ ಭಾಳ ಇದೆ.
घेऊन ये.
ಸತ್ತು ಸತ್ತದ ಇದು ಏನ್ರ ಎಫೆಕ್ಟ್ ಇರ್ತಾವ ಹೆಲ್.
दाखव.
ಇಲ್ಲ, ಅದು ಫರಕ್ ಬಿದ್ದ ಅಂತ ನೀರ್ನಾಗಲಿ
ಬರಂದು ಬರ.
ಶೇಂಗಾ ಬೆಳ್ಳಿ ಗರಂ ಆತು.
हे बघा मित्रांनो, सध्या पिल्लू आहे. हे बघा, आता सध्या मी हे वासरू आहे.
ಓ ಹೋ ಹತ್ತು.
ಏ ತಯಾರದ
तर अशा प्रकारे मेलेले आहे बरं
ಹಾಂ,
ಕರ ತಯಾರಾಗಿ ಫುಲ್ ಇಟ್ಟೇ ಬಿಡ್ತೇನೆ ನಾವು.
का. आपण सर्वांनी बघून घ्यायचं आहे की कशा प्रकारे असते,
ಏನು ನೋಡೋದು ನೋಡ್ತೀನಿ.
ಏನ್ ನೋಡಿ ಹೊರ ತೆಗೆಯೋದು ನೋಡ್ತಿ.
कसं मेलेले आहे, काय मेलेले आहे.
ಏ ವಾ,
हा या ठिकाणी बघायचं असेल तुम्ही
ಏನು ಅದಕ್ಕೆ?
तर आज मी या ठिकाणी याला पद्धतशीरपणे काढत आहे. हे बघा, गायला पण त्रास होऊ नये तर त्याचा आपण जे काय असतं दुखणं वगैरे त्याला व्यवस्थितपणे आपण काढून घ्यायचं असते. कारण की जर आपण डायरेक्टली आपण ओढायचा प्रयत्न जर केलो तर गायला ट्रेस येऊ शकतो आणि गाय पण मरू शकतो. ह्याचाही आपण काळजी घेणं गरजेचं आहे.
ಲೈಟ್ ಇತ್ತು ಮಾನಸಿಕ ನೀವು ಅಂತ.
ಓ
ಕಾಲು ಬಂದಾವ.
ಕಾಲ್ ತೋರಿ ಪೆಲ ಮುಂದೆ ಬರೋದು ಅದೇ ಹೇಳೋ.
ಬಂದು ಕಾಲು ನೋಡಿ ಮಗಲಾಗ್ಯಾವ. ವಿಡಿಯೋದಾಗ ರೆಕಾರ್ಡ್ ಆತ. ಏ ಬಾಬಾ, ಕರ ಹೋಗಲ್ಲ ಮರ ಆಕಳು ನಿನಗೆ ಏನು ಗೊತ್ತು? ತ್ರಾಸ ಭಾಳ ಬಸ್ಸು ಹೇಳೋ ನಂಗೆ ಪೈಲ. ಹಾಂ, ಪೈಲ ಕರ ತೆಗಿ, ಲೇಟ್ ಮಾಡ್ಬೇಡ ನಾವು. ಏನು ಮಾಡ್ಬೇಕು?
ಈ ಕರ ಸದ್ದಿಲ್ಲ ಈಗ ಏನ್ರ ಮುಂದೆ ಕರ ಸತ್ತಿದ್ರೆ ಆಕಳ ಏನ ಅವಾಗ.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे
ಕರ ಸಣ್ಣದು ನಾ ಹೋರಿದ
ಹೋರಿ.
या ठिकाणी हे बघा,
ಏ.
ಹೋರಿ ಕರ ಹೆಂಗೆ ಆಯ್ತು.
हे बघा, आता सध्या ह्या
ನೋಡು, ನಾಲ್ಕೈದು ತಿಂಗಳು ಹೋರಿ ಕರ
ಬರ್ತಾವ
गायचे वासरू काढलेले आहे.
ಐತಿ ನೋಡು.
हे बघा, तर अशा प्रकारे आपण शेतकऱ्यांनी लक्ष देणं
ಹೋರಿ.
ಬೆಲ್ಲ ಅರ್ಶಿಣ, ಬೆಲ್ಲ ಅರ್ಶಿಣ ಕೊಟ್ಟಿರ್ತಾರೆ.
हे गरजेचं आहे. जर रक्त जर गाब असेल तर रक्त जर आलं पाठीमागून तर शंभर टक्के वासरू
ಹೋರಿ ಅದು ಪಾಪ.
ಏ ಎಲ್ಲ ಪಾಪ ಮಾಡ್ತಾರೆ.
आतमध्ये मेलेले असते, हे आपण सगळेजण ओळखून घ्यायचंय. तर सर्व शेतकऱ्यांना एक नम्र विनंती, पशुसेवा हीच ईश्वर सेवा.
ಹೋರಿ ಕರ ನೋಡು, ಗಪ್ಪ ಹೋರಿ ಸೈಡ್ ನೋಡಿ ಆಯ್ತು.
तर माझ्या डी आर Basavaraj Gajadhane या यूट्यूबच्या चॅनलवरती आपण सर्वांनी लाईक सबस्क्राईब करावे, कारण की जे काही आपल्याला पशुधनासाठी विचारायचं असेल तर माझ्याशी संपर्क साधून अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर बहात्तर पंच्याहत्तर झिरो सात या नंबर क्रमांकावरती आपण फोन करून आपण कुठल्याही प्रकारचे जे काही ट्रीटमेंट असेल किंवा काय झालं असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू शकतो.